अमळनेर तालुक्यातील मारवड येथे डांगरी रस्त्याला असलेल्या खळवाडीस अचानक आग लागल्याची घटना 11 एप्रिल रोजी दुपारी 3-3:30 वाजण्याच्या सुमारास घडली. अचानक लागलेल्या आगीत 5 ते 6 शेतकऱ्यांच्या खळ्यातील शेती साहित्य, एकाचे ट्रॅक्टर, चारा, लाकडी अवजारे आदी साहित्य पूर्णपणे जळून खाक झाले आहे. आगीचे वृत्त कळताच पालिकेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी 2 अग्निशमन बंब पाठवले, तसेच पारोळा आणि धरणगाव येथील बंब देखील मागवले. गावकरी तसेच आजूबाजूचे काही टँकर तसेच पाण्याच्या बादल्या भरून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू होते. सुदैवाने शेतकऱ्यांनी आपापली जनावरे तेथून काढून घेतल्याने गुरांचे नुकसान झाले नाही. अमळनेर तालुक्यात उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत आहे. अमळनेर शहराचा पारा 42 अंशावरती पोहोचला आहे. गेल्या 3 दिवसांपासून तापमान वाढल्याने दुपारी शहरातील रस्ते निर्मनुष्य होत असल्याने ओस पडत आहेत, तर बाजारपेठेत शुकशुकाट जाणवत आहे. दरम्यान अचानक तापमान वाढल्याने लहान मुलांना ताप येणे, डायरिया सदृश आजाराची लागण होत आहे. त्यामुळे नागरिक उन्हाचा कडाका वाढल्याने घराबाहेर पडण्याचे टाळत आहेत. आरोग्य विभागानेही नागरिकांनी दुपारी 12 ते 4 या वेळेत बाहेर न पडण्याचे आवाहन केले आहे. महात्मा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त विविध प्रकारच्या सृजनात्मक व वैचारिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या अंतर्गत रांगोळी स्पर्धा दिनांक 10 एप्रिल रोजी डॉक्टर आंबेडकर पुतळ्याजवळ पार पडली. यानंतर चित्रकला स्पर्धा झाली, तर 11 रोजी सामान्य ज्ञान स्पर्धा इंदिरा भवन येथे पार पडली. या स्पर्धेस अतिशय मोठा प्रतिसाद मिळाला. 12 एप्रिल रोजी वैचारिक प्रबोधनात्मक नाटक क्रांतीचा साक्षीदार हे सादर होणार असून सादरकर्ते रुपेश कुमार निकाळजे बीड हे आहेत. हा कार्यक्रम 12 रोजी सायंकाळी 7 वाजता डॉक्टर आंबेडकर पुतळ्याजवळ होणार आहे. तर 14 एप्रिल रोजी आंबेडकर जयंतीच्या दिवशी सामूहिक बुद्धवंदना सकाळी 7 वाजता, धम्म रॅली सकाळी 9 वाजता आणि जयंती उत्सव सायंकाळी 6 वाजता होणार आहे. विविध स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांना आकर्षक बक्षिसे, गौरवचिन्ह, प्रमाणपत्र व पुस्तक आज 12 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता होणाऱ्या कार्यक्रमात प्रमुख अतिथींच्या हस्ते प्रदान केली जाईल, असे अमळनेर जयंती उत्सव समिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक परिषद, सिद्धार्थ व्यायामशाळेचे पदाधिकारी व अध्यक्ष नरेंद्र रामभाऊ संदानशिव यांनी कळविले आहे. सातरीला आग लागली तेव्हा अग्निशमन दलाची गाडी फसली होती. भविष्यात काहीही संकट येऊ शकते, त्यामुळे रस्ता अत्यंत आवश्यक आहे. दोन्ही पक्षांनी सामंजस्याने रस्त्याला संमती द्यावी, अन्यथा प्रशासन कायद्याने निर्णय घेईल. त्यावेळी शेतकऱ्यांचा फायदा होईल की नुकसान ते सांगता येणार नाही, अशा सूचना वजा इशारा उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे यांनी अधिकारी व सातरी ग्रामस्थांच्या बैठकीत दिला.
यावर दोन्ही बाजूकडून 40 फूट रुंदीचा रस्ता देण्यास प्राथमिक चर्चेत संमती देण्यात आली. बुधवारी प्रत्यक्ष स्थळावर जाऊन पाहणी व रस्त्याची मार्किंग करण्यात येणार आहे. स्वातंत्र्यपूर्वी काळापासून रस्ताच नसलेले सात्री हे महाराष्ट्रातील आगळे वेगळे गाव. हे गाव निम्न तापी प्रकल्प पाडळसरे धरणात बुडीत क्षेत्रात आहे आणि पुनर्वसनही होत नाही. नुकतीच लागलेली आग, 3-4 जणांचा उपचाराअभावी झालेला मृत्यू, साथीचे रोग, पावसाळ्यात गर्भवती महिलांचे इतरत्र स्थलांतर करावे लागते, शालेय विद्यार्थ्यांची शाळा बंद होते, इतर कामे ठप्प होऊन गावाचा संपर्क तुटतो, म्हणून पर्यायी रस्त्याची मागणी अनेक वर्षांपासून होत आहे. या गावाला आधी गिरणा पाटबंधारे प्रकल्पात पाटचारीसाठी भूसंपादन करून त्याचा मोबदला शेतकऱ्यांना देण्यात आला आहे आणि पाटचारीला पाणीच येत नाही म्हणून शेतकऱ्यांनी पुन्हा त्या जमिनीवर ताबा बसवला आहे. याच पाटचारीच्या जागेवर पर्यायी रस्ता करण्याचे शासनाने ठरवले आहे. मात्र पाटचारी सुरू असल्याचे उच्च न्यायालयाला दर्शवून या कामाला स्थगिती देण्यात आली होती. मात्र सत्य परिस्थिती न्यायालयाच्या निदर्शनास आणून देण्यात आली. त्यानंतर उच्च न्यायालयाने रस्त्याला नडणारे अतिक्रमण काढू शकतो असे निर्देशित केले आहे. तसेच गिरणा पाटबंधारे प्रकल्पात असलेले सर्व क्षेत्र तापी महामंडळात वर्ग झाल्याने त्यावर अधिकार तापी महामंडळ म्हणजेच निम्न तापी प्रकल्पाचा आहे. अशा जमिनी शेतकऱ्यांना परत देता येत नाहीत असा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे, असे प्रांताधिकारी मुंडावरे यांनी सांगितले. आणि रस्ता फक्त 25 फूट रुंदीचा आहे, त्याच्यासोबत दोन्ही बाजूला गटारी कराव्या लागणार असल्याने सुमारे 40 फूट रुंदीचा रस्ता मोकळा करावा लागेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी संमतीने 40 फूट रुंद रस्त्याला परवानगी द्यावी, अन्यथा प्रशासन आमच्या पद्धतीने कारवाई करेल असा इशाराही दिला. प्राथमिक स्तरावर झालेल्या बैठकीत दोन्ही बाजूंकडून होकार दर्शवण्यात आला असून बुधवारी सर्व संबंधित अधिकारी घटनास्थळी जाऊन पाहणी व रस्त्याची मार्किंग करणार आहेत. या बैठकीस तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, नायब तहसीलदार कुलकर्णी, निम्न तापी प्रकल्पाचे उपकार्यकारी अभियंता जितेंद्र याज्ञिक, मंडळाधिकारी YH Nhalde, ग्राम महसूल अधिकारी परवर तडवी, सरपंच महेंद्र बोरसे, पोलीस पाटील विनोद बोरसे, राजेंद्र पाटील, पुनीलाल पाटील, मनोहर पाटील, संजय पाटील, नईम शेख हे हजर होते. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जन्मोत्सवानिमित्त आई जिजाऊ अभ्यासिका अमळनेर यांच्यातर्फे 10 एप्रिल 2025 रोजी सामान्य ज्ञान स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेला 250 पेक्षा जास्त विद्यार्थी सहभागी होते. सदर स्पर्धा आयोजन संयोजन कामी विशाल घिसाडी, गौरव वानखेडे, शशिकुमार परदेशी, हेमंत बडगुजर यांनी सहभाग घेतला. स्पर्धेचा बक्षीस वितरण व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि करिअर मार्गदर्शन दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी 9:30 वाजता आई जिजाऊ अभ्यासिका असीमजी प्रेमजी कॉम्प्लेक्स अमळनेर या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. मान्यवर अतिथी यांच्या हस्ते बक्षीस वितरण सोहळा होणार आहे. सर्व सहभागी विद्यार्थ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. ऑल इंडिया पर्सनल लॉ बोर्डच्या निर्देशानुसार आणि उपविभागीय अधिकारी भाग अमळनेर यांच्यामार्फत शुक्रवारी 11 एप्रिल रोजी मुस्लिम समाजातर्फे महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना निवेदन सादर करण्यात आले. केंद्र सरकारने मंजूर केलेल्या वक्फ कायदा 2025च्या विरोधात हा आंदोलनात्मक पाऊल उचलण्यात आले. या कायद्याविरोधात देशभरातून आवाज उठवला जात असून सध्या सर्वोच्च न्यायालयात याविरोधात 15हून अधिक याचिका दाखल झालेल्या आहेत. त्यामुळे या कायद्याची घटनात्मकता संशयाच्या भोवऱ्यात आहे. अशा स्थितीत राष्ट्रपती यांनी हस्तक्षेप करून हा कायदा रद्द करण्यासाठी तात्काळ अधिसूचना काढावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. या निवेदन प्रसंगी काली फीत बांधून शहरातील सर्व मस्जिद, दर्गा, कब्रस्तान यांचे अध्यक्ष, सदस्य तसेच सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमळनेर विश्व हिंदू परिषद व बजरंग दलतर्फे शहरातील विजय मारुती मंदिराजवळ सायंकाळी श्री हनुमान जन्मोत्सव निमित्त भव्य भजन संध्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व बजरंगी व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. अमळनेर शहरातील सिटी सर्वे नंबर 32-23 मधील भांडारकर कंपाऊंड येथे नगर परिषदेच्या भूखंडावर जैन समाजाचे भव्य सांस्कृतिक भवन उभे राहिल्याने महावीर जयंतीच्या दिवशी थाटात त्याचे लोकार्पण माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या शुभहस्ते होऊन जैन समाजाला अनोखी भेट मिळाली. जैन समाजाच्या या वास्तूचे भगवान महावीर भवन नामकरण करावे अशी अपेक्षा आमदार अनिल पाटील यांनी व्यक्त केली. प्रास्ताविकात महावीर पहाडे यांनी केले, तर माजी नगराध्यक्षा जयश्री पाटील तसेच माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील व माजी नगराध्यक्षा पुष्पलता पाटील यांनी पालिकेच्या माध्यमातून हा भूखंड उपलब्ध करून दिला होता. यामुळे या सर्वांचा जैन समाज कायमस्वरूपी ऋणी राहील असे त्यांनी जाहीरपणे सांगितले. यावेळी खासदार स्मिताताई वाघ यांनी भेट देऊन समाज बांधवांना महावीर जयंतीच्या शुभेच्छा दिल्यात. सूत्रसंचालन सौ वैशाली पहाडे यांनी केले. यावेळी सकल जैन समाजातील महिला व पुरुष बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील धार ते जैतपीर रस्त्यावर अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला असून या प्रकरणी मारवड पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. 10 एप्रिल रोजी दुपारी सुमारे 1 वाजता धार येथील पीरबाबा टेकडीजवळील फकीरा पाटील यांच्या शेताजवळ जैतपीर रस्त्यावर अंदाजे 50 ते 55 वय असलेला अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला.
पोलीस पाटील जगतराव पाटील यांच्या फिर्यादीवरून मारवड पोलिसांत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून मारवड पोलिसांकडून मृत इसमाची ओळख पटविण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मोबाईलमध्ये सट्टा जुगार खेळवून पैसे स्वीकारताना पोलिसांनी एकाला रंगेहात पकडून मोबाईलमधील 7 नावे शोधून त्यांच्यावरही कारवाई केल्याची घटना 10 एप्रिल रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांना गोपनीय माहिती मिळाली की मच्छी मार्केटच्या भिंतीच्या आड बोरसे गल्लीतील रहिवासी दिवाकर पांडुरंग ठाकूर हा मोबाईलमध्ये मिलन नावाचा सट्टा जुगार खेळवत असल्याची माहिती मिळताच त्यांनी हेड कॉन्स्टेबल अशोक साळुंखे, अमोल पाटील, जितेंद्र निकुंभे यांना धाड टाकायला पाठवले. तेव्हा दिवाकर सट्टा जुगार खेळताना आढळून आला. त्याच्याजवळील मोबाईल तपासला असता तो संजू बाबा या नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर आकडे आणि पैशांचे व्यवहार आढळून आले. पोलिसांनी त्यातील नावं, नंबर शोधली असता ॲडमिन अदनान शेख, आकाश जेधे, नाना चौधरी, मनी डी, संजू बाबा असे आढळून आले. अमोल पाटील यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी महाराष्ट्र जुगार कायद्यानुसार कलम 12 अ प्रमाणे दिवाकरसह व्हॉट्सअप ग्रुप ॲडमिन असे 7 सदस्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल विनोद भोई करीत आहेत. पिकअप व्हॅन आणि मोटरसायकल यांची समोरासमोर धडक झाल्याने मोटरसायकलस्वार जागीच ठार झाल्याची घटना 11 एप्रिल रोजी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास टाकरखेडा गावच्या विठ्ठल मंदिराजवळ घडली. हर्षल अशोक पाटील असे मयताचे नाव आहे. हर्षल हा सडावण येथील रहिवासी असून त्याची मोटरसायकल क्रमांक MH 19 EL 4818 वर जात असताना समोरून येणाऱ्या पिकअप व्हॅन क्रमांक MH 18 BG 840 वरील चालकाने हयगय न करता वेगाने गाडी चालवून मोटरसायकलला धडक दिल्याने मोटरसायकलस्वार जागीच ठार झाला. मैताचा चुलत भाऊ मनोज प्रकाश पाटील याने अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून पिकअप व्हॅन चालक विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल सुनील जाधव करीत आहेत. अमळनेर बस स्थानकावर एका महिलेची 65,000 किमतीची 2 तोळे वजनाच्या बांगड्या 3 एप्रिल रोजी दुपारी चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली असून अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वंदना पाटील असे त्या महिलेचे नाव आहे. त्यांच्यासोबत त्यांची स्नुषा मयुरी चेतन पाटील होत्या. अमळनेर बस स्थानकावरील गर्दीचा फायदा घेत कुणीतरी अज्ञाताने चोरी केली असून अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल प्रमोद पाटील करीत आहेत.